आज चौदा ऑक्टोबर रोजी मी या तुमच्या मीडियाच्या मार्फत भय सर्व सेवा संस्थेच्या ज्या गैर गही गैरव्यवहार झालेला आहे इथे गैर बेकायदेशीरपणे जे काही उद्योग चाललेले आहेत या संदर्भात मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे या स भय सर्वसेवा संस्था ही सहकार विना सहकार न उद्धार ह्या तत्वावर निर्माण झालेली एकासाठी सर्व सर्वासाठी एक अशा ह्या तत्वावर सहकारी संस्था गावोगावी निर्माण झाल्या हे शेतकऱ्यांचे मंदिर आहेत पण ऍक्च्युली बघितलं तर हे शेतकऱ्याचे कत्तलखाने आता निर्माण झालेले आहेत यांचा एक भाग म्हणून कालच परवा सत्तावीस सप्टेंबरला जी सभा झाली वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्या दिवशी सभासदांच्या थकीत जे सभासद आहेत गेल्या दोन वर्षापूर्वी जी थकीत आहेत त्यांची जी डिजिटल नावं लावण्याचा यांचा जो प्रयत्न होता त्यांना आम्ही आदल्या दिवशी जाऊन विनंती केली संचालक मंडळ हे आमचंच संचालक मंडळ आहे पण त्यांना विनंती केली तुम्ही अशा पद्धतीने डिजिटल लावू शकता मैस कर्ज इतर वाहन कर्ज किंवा पाईपलाईन कर्ज किंवा कम्पिक कर्ज अशी कर्ज तुम्ही लावू शकता पण आमची नाव डिजिटल लोकांची ना, नावं काही लावू नका अशी विनंती केली का तर समोर दिवाळीचा सारखा सण आलेला आहे आधीच आम्हाला शासनाच्या धोरणामुळे आम्ही तोट्यात गेलो तसंच नैसर्गिक संकटामुळे आमची शेती नापीक व्हायला लागली आहे रानात पाणी साठलंय अवकाळी पावसानं झोडपलेलं आहे सरकार इकडं एका बाजूला कर्जमाफी देतो म्हणतोय आम्ही काही पैसे घरात ठेवून बसलेलो नाही आणि आम्ही घरात ठेवलो आणि आम्ही थकबाकीदारो दार झालो यांना सर्वस्वी शासन हा जबाबदार आहे आमचा याच्यात काही चूक नाही का तर आम्ही उत्पादन केलेल्या मालाला उत्पादन कमी झालं जे काही उत्पादन झालं त्याला आम्हाला हमी भावप्रमाणे दर मिळाला नाही त्यामुळे आम्ही थकीत गेलो आम्ही दारात आलेला एखाद्या कुत्र्याला किंवा एखाद्या भिक्षुकाला सुद्धा आम्ही जेवता जेवता वाढणारी शेतकऱ्याची जमात आहे आमचे हे देणं सुद्धा आम्ही व्याजा सह परत करणार आहे अशी विनंती आम्ही संचालक मंडळांना केलं मायबाप सरकार आमच्याकडे बघणं झालंय तुम्ही सहकारी संस्था आहे चालक आहेसा मायबाप आहे तुम्ही आम्हाला दिवाळीला बोनस द्या चांगल्या प्रकारे आणि आमची अशी डिजिटल नावं लावू नका म्हणून आम्ही त्यांना विनंती केली वारंवार विनंती केली तरी सुद्धा संचालक मंडळानं भर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यादिवशी तिने ही लावलं ला। आम्ही त्यांना विनंती केली तरी तिने काय ऐकलं नाही आम्हाला वरण आदेश आलाय असं त्यांनी सांगितलं मग त्याबद्दल आम्ही यांच्यावर संस्था म्हणून जे सहाय्यक निबंधक इस्लामपूर यांच्याकडे चर्चेला गेलो दुसऱ्या दोन दिवसानंतर तर त्यांनी सांगितलं लगेच ला चेअरमन फोन करून सांगितलं की तुम्हाला अशा प्रकारे डिजिटलची नावं लावता येणार नाहीत शेतकरी आधीच कर्जबाजारी झालाय आधीच आर्थिकदृष्ट्या विकलांग झालाय त्याला तुम्ही मानसिकदृष्ट्या हिनवू नका थकबाकीदार म्हणून हिनवू नका माणूस हा पैशाने जगलेला नाही तर सन्मानानं जगतो स्वाभिमानानं जगतो आबरून जगतो हे ते आम्ही त्यांना समजून सांगितलं तिने खाली आदेश दिला की ती नावं काढा आणि डिव्हिडंड काय असेल ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला करा मग आम्ही इथं आलो तिने आठ दिवसाची मुदत दिली तरी हिने डिजिटल काय काढलेलं नाही म्हणून परवा तिने जाहीर केलं की डिव्हिडंड आम्ही वाटणार आहे आम्ही अभिनंदन केलं की डिव्हिडंड आम्हाला मिळतोय दिवाळीला का तर बिल आलं ते सुद्धा हिनी कर्जाला कापून घेतलं नजीच्या काळात आमच्या उसाचं एकशे अकरा रुपये आलं ते सुद्धा आम्ही आमच्या कर्जाला कापून घेतलं पण आमचा हा आग्रह असा आहे विनंती अशी होती की आमचं डिव्हिडंडची रक्कम आमच्या शेअर्स मधनं इथं संस्थेला दिली सहकारी संस्थेला दिली आणि ही डिव्हिडंडची रक्कमेवर नफा मिळवला संस्थेनं आणि त्या नफ्यात वाटणीतून आम्हाला जे दहा टक्के जे सर्वसाधारण सभेत डिव्हिडंड मिळाला ते जेव्हा आमचा हक्क आहे कृपया तेवढा आम्हाला डिविडंड द्या आमची बी दिवाळी तुमच्या बरोबर तर थोडीफार होऊ द्या तर आम्हालाही थोडंफार एखाद्या लहान मुलांना आमच्या बी दिवाळी करू द्या अशी आम्ही विनंती केली तरी सुद्धा काल आमचा हिरमोड झाला काल सगळ्यांनी डिव्हिडंड नेला पण ह्याच्यात तीन चारशे लोकांना डिव्हिडंड मिळाला नाही अक्षरशः डिव्हिडंड कडे डोळे लावून बसणाऱ्या लोकांना फार निराशा झाली आणि अशा या पद्धतीनं आमची वसुली करताय अगदी पठाण पद्धत म्हणते इंग्रजांच्या काळात सुद्धा अशी वसुली झाली नाही असं त्यांची वसुली चालू केली आम्ही व्याजा सह रक्कम भरायला तयार आहे म्हणून त्यांना विनंती सुद्धा केली तरी सुद्धा आमच्या डिव्हिडंड कापण्याचं महापाप हिने केलेलं आहे म्हणून आम्ही पुन्हा यारकडे गेलो तिने आम्हाला सहा सहा दहाला जे आदेश दिला हा जो आदेश दिलाय ते दावला पण हिने आम्हाला इथले चेअरमन आता आलेले आहेत तिने आम्हाला म्हणले आम्हाला काही वर्ण आदेश आलेला नाही आणि आम्ही काय तुमचा डिव्हिडंड देऊ दिवी शकत नाही असाही केल्यानंतर पुन्हा आम्ही जाऊन त्यांच्याकडनं हा लेखी आणलेला आहे हे सगळ्या मीडियाना आम्ही जाऊ शेवट मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं की कुठलेही <ogr Straight overboard> <laughs> एकशे एक प्रकरण करू नका शेतकऱ्याला काही तगादा लावू नका तरी सुद्धा हा मनमानी कारभार विद्यमान चेअरमन आणि एक दोन तीनच संचालक आहेत तिने हा सगळा कारभार हातात घेतलेला आहे आणि अशा ह्या बेकायदेशीर कारभाराची चौकशी व्हावी आणि कायदेशीर मार्गाने यांना वटणी वाणावं असा आमचा प्रशासनाला आग्रह आहे तशा पद्धतीने आम्ही त्यांना अर्जही दिलेला आहे आणि ह्या संस्थेनं डिव्हिडन आमच्या हक्काचा दिला नाही तसेच सभासदांची बेकायदेशीरपणे फसवणूक केली आहे तसेच आमच्या ह्या आबरू घालवली आहे आमची अबरू गेल्यामुळे आमचं आर्थिक झालंय सामाजिक झालंय मानसिकदृष्ट्या नुकसान झालंय म्हणून आम्ही ए आर साहेबांना अशी विनंती केली या संस्थे के एक तर प्रशासकांना नाहीतर आम्हाला परवानगी द्या ह्यांच्या ह्यांच्या संचालक मंडळावर आणि चेअरमॅनावर आभ्र नुकसानाचा दावा घालावा आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात निर्णय घ्यावा अन्यथा आम्ही संचालकांच्या पुढे इथं संस्थे पुढे येऊन आम्ही त्यांना काल सभेत त्यांना सांगितलंय आम्हाला एक डिव्हिडन तर एक द्या नाहीतर इथं कीटकनाशकांची ना दुकान आहे संस्थेचं त्यातनं आम्हाला एक रोगरची बाटली द्या नाही हमलाची बाटली द्या आमची जवळ जर तुम्हाला आत्महत्याच पाहिजे असेल तर आम्ही संस्थे पुढे आत्महत्या करतो पण आम्हाला डिव्हिडन मिळाला पाहिजे एवढंच सांगतो नजीच्या काळात आंदोलन आम्ही तीव्र करू एवढंच बोलतो मान्य रघुनाथ दादांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही सगळं काम केलेलं आहे के का तर शेतकरी संघटनेचे नेते ते असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो तिने आम्हाला मार्गदर्शन केलं का तर आम्हाला माहितीच नव्हतं याच्यातलं काय तिने आम्हाला माहिती दिली की डिविडन हा हक्काच आहे मग आम्ही एआरकडे गेलो तिथून एआर साहेबांनी आम्हाला संभाजी पाटील म्हणून एआर आहेत तिने आम्हाला चांगले मार्गदर्शन केलं त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो रघुनाथ दादांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शेतकरी एकजुटी झाल्यामुळं यांना आम्ही गुडग टेकाय लावू प्रसंगी सरकारांना सुद्धा आम्ही गुडग टेकाय लावू एवढंच सांगतो इथं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा आज, वातुन आसर करना कि आज कि या ठिकाणी बयेगावातून लाईव्ह येण्याचं असं कारण आहे की मी प्रसारमाध्यमा गेल्या कित्येक वर्षापासून संपर्कात असून सुद्धा आज आमच्या गावची दुर्दैव घटना म्हणजे असं आहे की या सुकवलेल्या शेतकऱ्याला चार आठ दिवसाच्या कालावधीच्या तोंडावरती दिवाळीचा सण येऊन थटलेला आहे पण या सहकारी संस्थातून काही जो डिविडंड रक्कम जी वर्ग होती त्या रकमेची आज हा सुकावलेला शेतकरी अत्यंत दीर्घ पद्धतीनं त्याची वाट बघतो या पण या माजलेल्या आणि गुरगुरलेल्या या प्रशासनाला कधीही सर्वसामान्य शेतकरी गावगाड्यातला शेतकरी बीक घालणार नाही आणि यो जो काही संस्थांचा चाललेला मनमानी कारभार आहे हा कुठेतरी थांबावा आणि त्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या परपंचात होणाऱ्या दिवाळीचा सण हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्हावा एवढ्या आम्ही सर्वपक्षीय सतकरी संघटनेच्या वतीनं विनंती करतो या आज गेले आठ ते दहा दिवस झालं या इस्लामपूर शहरामधून शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय रघुनाथ दादांच्या नेतृत्वाखाली एअर ऑफिस पासून जे आम्ही काय षडयंत्राचं आंदोलन चालू केलं आहे त्या आंदोलनाला कसल्याही प्रकारे या संस्थांनी आमच्या दखल घेतलेल्या नाही पण आम्ही एवढंच सांगतो दिवाळी झाली म्हणजे काय सगळे नाही या ठिकाणी जिल्ह्याचे जे काय आयुक्त आहेत त्यांना ज्या जिल्हा ठिकाणी नेमून बसवलेला आहे जर का का शेतकऱ्याच्या खात्यावरती डिविडंडची रक्कम जर वर्ग नाही झाली तर या आयुक्तलांच्या कार्यालयावरती पैतानवरच्या आम्ही घेऊन जाऊन त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीचा जाब विचारणार आहे आमच्या हक्काचा जर आम्हाला डिव्हिडंड भेटत नसेल संस्थेत चालल्याला गाडताल काम मार्ग था थांबत नसेल सर्वसामान्य गावगाड्यातल्या शेतकऱ्याचं डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही जी नावं प्रसिद्धी केलेत ती तात्काळ जर हटवत नसाल या सगळ्या वस्तूचा आम्ही आयुक्तांना जाब विचारणार आहे एवढंच सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र शेतकरी सगळ्या बरेच वर्ष म्हणजे आता आम्हाला असं कळतंय असं ही सोसायटी स्थापन झालेली आहे त्या स्थापनेमध्ये बरेच दिग्विजय चेअरमन होऊन गेले त्या चेअरमनाचे मी इथं फोटो लावलेले आहेत बहे सोसायटी आणि त्यांनी आजपर्यंत असला कधी उपक्रम केला नाही पण आजच्या काळात हा उपक्रम आम्हाला इतका म्हणजे इतका हे केलाय त्यांनी कि बोलायचं काम नाही ह्या सभासद्यांची पाक लायकी काढली आहे तिने काय तर थकीत कर्जाचा प्रश्न आहे सर आम्ही मान्य करतो तुम्हाला आम्ही कारखान्याला ऊस घालवतो ऊसात येणारे बिल तुम्ही कट करून घेत आहे आणि केलेत आणि काय आहे शेवटी निसर्गाचं सान्निध्यात या निसर्गाच्या सान्निध्यात कुणाच्यात पाणी आहे कुणाच्यात काय अर्धा एकर जमीन माझी पाण्याखाली गेली हा या संचालक बॉडीचा एक संचालक आहे ते जे तीन लिकीज आहेत त्यांना वारंवार ही करून सगळं त्यांनी आज तागायच लिकीज काढलेलं नाहीत त्यात माझं नुकसान झालेलं आहे आणि तुमचा हे पावसाच्या ह्याच्यामध्ये निसर्गामध्ये बरीच शेती माझी ह्याच्यात पिकामध्ये नुकसान झालेलं आहे आणि वैयक्तिक असा आहे की मुलींची लग्नाचा प्रश्न असेल किंवा मुलांच्या लग्नाचा प्रश्न असेल हे असं वागल्यानंतर येणारे पाहुणे ही सकट आमच्याकडे हे म्हणतात तुम्ही जर असं असाल तर तुमच्या लग्नाचं कसं तुम्ही थकीतदारायचा तुमच्याकडे पैसे नसणार आम्ही कसं मुलांचे लग्न करायची आणि तुम्ही काय आम्हाला देणार आहे आणि असं घडलेलं आहे तर ह्या सभासदांनी संचालक बॉडीनं त्याचा विचार करावा आम्हाला काय आम्ही काय कर्ज घेतलंय तुमचं फेडणार आहे ठेवणार नाही आम्ही अजून तुम्हाला सांगतो तुम्ही आताही काल परवा का आलेलं कृष्णा कारखान्याचं बिल आलं एकशे अकरा रुपयाचं ते तुम्ही कट करून आम्ही तुम्हाला विचार आलोय कट केलंय काय केलं आम्ही कर्ज धराय दिलंय तुम्हाला भागवलंय तुम्ही त्याचा हे करा पण तुम्ही आमच्या हक्काचं तुम्ही भाग भांडवलावर कर्ज काढलं भाग बांडवलामध्ये आम्ही बी सभासद आलो आणि त्याच्यावरती तुम्ही आम्ही किती भागवायचं थकिताचं कर्ज भागवायचं त्याच्यावर व्याजाचं कर्ज भागवायचं आणि तुम्ही आणि त्याच्यावर आमचं कर्ज काढलंय आम्हाला तुम्ही फंड नाही म्हणताय हा कुठला न्याय आहे तर त्याचा त्यांनी विचार करावा अजून त्यांना सोबू देऊन दे हा याचा सगळ्यांचा त्यांनी थकितांचा बोनस द्यावा ही विनंती करतो जय हिंद दिनांक दहा दहा या तारखेला मी वैयक्तिक सयाजी अशोकराव पाटील या नावाने एक अर्ज केला होता कि माझ्या पाच एकर शेती ही आता निसर्गाच्या हे पडून असल्यामुळे मला की कृष्णा कारखान्याचं येणार बिल हे माझ्या खात्यावर वर्ग करा किंवा माझा डिव्हिडंड खातं आणि हे बिल माझ्या खात्यावर वर्ग करा म्हणून मी असा त्यांना एक अर्ज केला होता देतो, देतो, ना जार, जार, तर ते मला म्हणले की तुम्ही ए आर ऑफिसकडे जावा मी ए आर ऑफिसला ह्यांचा मी पाठपुरावा करून काल एअर ऑफिसना सुद्धा हे पत्र दिलं तर ते म्हणले मी तुम्हाला एक दोन दिवसात देतो कल्पना देतो आणि खाली सांगतो त्यांना ए आर ऑफिसनं जर नाहीही जर तिने जर त्यांचं जर म्हणणं मान्य केलं तर पुढं मी डी आर कडे जाणार किंवा आयुक्ताकडे जाणार पण हे पैसे माझं हक्काचं घेतलं पाहिजे कारण माझ्या पिकाचं म्हणजे माझं पूर्ण क्षेत्र आहे हे माझं पूर्ण क्षेत्र आहे मोबाईलवर मी ही केले फोटो काढलाय पूर्णपणे पाच एकर क्षेत्र माझं पडून आहे पाणी पाण्याखाले त्यात कोणतंही माझा मला पिक करता येत नाही हे जर नुकसान भरपाई जर जर माझी बहे सर्व सेवा सोसायटी देत असली तर त्यांना हे बिल आणि डिव्हिडंट मी माफ करतो की त्यांच्या तिने त्याच्यावरती वर्ग करावं माझं होणार व्याज वगैरे किंवा बाकीचं नुकसान ह्याला जर सोसायटी जबाबदार असलं तर तिने आम्ही पत्र घ्यावं की तिने मला बाबा काय नाही तुमचं बिल आम्ही हा कर्जात वय करतो ना आम्ही तुमचं येणार जी नुकसान झालंय ते आम्ही तुम्हाला भरून द्यायला तयार आहे असं जर हमी पत्र जर सोसायटी घेत असलं तर तिने अवश्य हे बिल कट करून घ्यावं ते त्यात माझी कोणतीही हरकत नाही